शिवसेना उबाठा गटाचे अहमदनगर शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. कोतवाली पोलिसांनी केली अटक. अहमदनगर दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहमदनगर शहर प्रमुख किरण काळे विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात एकवीस वर्षीय विवाहित महिलेने किरण काळे विरोधात गुन्हा दाखल केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला आणि तिचा पती यांच्यात सतत वाद होत होते. या वादातून मदत मिळण्याकरिता पीडित महिला आणि ठाकरेंच्या शिवसेने शहर प्रमुख किरण काळे एकमेकांच्या संपर्कात आले होते. पीडित महिलेला मदत करण्याचे आमिष दाखवून शहर प्रमुख किरण काळे याने महिलेवर बलात्कार केला. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत किरण काळे याने स्वतःच्या संपर्क कार्यालयात बलात्कार केला. तसेच ही गोष्ट कोणाला कळली तर जीवे मारण्याची धमकी किरण काळेंकडून देण्यात येत होती, असे फिर्यादीत म्हटले आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात किरण काळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण काळेला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसापासून शिवसेना ठाकरे गटाला मोठी गळती लागल्याचे दिसून येत आहे. एकामागे एक नेते हे ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून महायुतीतील घटक पक्षात सामील होत आहे.